Hello मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही सांगत असाल की मी आता तयारी करून कुठे चाललेलो आहे. तर आज आहे महाशिवरात्री आणि मी आता तिलसे येथे जत्रा असते, तिथे यात्रेला चाललेलो आहे. तर तिथे किती गर्दी असते, किती दुकानं असतात, काय काय असतं ते तुम्हाला दाखवेन. तर चला जाऊया. तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आता आम्ही निघलेलो आहेत. तर बघू शकता इथे दादा, मम्मी आणि आता पप्पा पुढे गेलेले आहेत. तर आता गावात जाऊया आणि बस भेटली तर बसमध्ये जाऊया, नाहीतर मॅजिक भेटेलच. चला जाऊया. तर मित्रांनो, बघू शकता इथे आम्ही आता वाड्याला पोहोचलेलो आहेत आणि ते तिलसेला जाण्यासाठी किती गर्दी झालेली आहे बघू शकता. तर मित्रांनो, इथे पहिल्यांदा मी USB charger बघत आहे बसमध्ये. तर मित्रांनो, आम्ही बसमध्ये बसून आता तिलसेला जाण्यासाठी निघलेलो आहेत. तर मित्रांनो, इथे आम्ही आता तिलसेला पोहोचलेलो आहेत आणि ते गाड्यांची इथूनच बघू शकता किती गाड्या लावलेल्या आहेत इथे. आणि मला माहिती आहे की इकडे पुढे पण खूपच लावले असतील, तिकडे लांब पण लावलेले आहेत बघू शकता. आणि तिलसेला खूपच गर्दी असते, बघू शकता इकडे पण गाड्यांची गर्दी आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता दुकानांची किती मोठी लाईन लागलेली आहे आणि ते बस स्टॉप याच्या आधीच किती दुकानं लागलेली आहेत बघू शकता. ते खायची दुकानं आहेत, काही वस्तू आहेत बघू शकता. तर मित्रांनो, बघू शकता इथे या बसमध्ये आम्ही इथे आलेलो आहेत आता. तर मित्रांनो, आता इथे तिलशाला पोहोचलेलो आहेत आणि इथे खूपच गर्दी आहे, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही इथे चाललेलो आहेत आणि बघू शकता इथे किती गर्दी आहे. तर मित्रांनो, बघू शकता इथे मम्मीने आता लेस घ्यायला लावलेले आहेत कपड्यांना लावण्यासाठी. मित्रांनो, बघू शकता इथे काय काय खेळले लावलेले उषा आहेत आणि मम्मी अजून तिथेच आहेत. तर मित्रांनो, आम्ही आता इथे श्रवण दुकानावर आलेलो आहे. इथे त्यांनी दुकान टाकलेलं आहे आणि माझ्या पुढे जर तिलशेचा मंदिर आहे तर तुम्हाला दाखवतो. आणि हा बघू शकता मंदिर तिलसेचा आणि इकडे किती गर्दी आहे बघू शकता, दुकान आहेत, वरती पण गर्दी झालेली आहे बघू शकता.
तर मित्रांनो, आम्ही देवमासे बघायला आलेलो आहे इथे आणि बघू शकता देवमासे इथे किती आहेत आणि इथे मोठे पण खूप मासे आहेत, कॅमेऱ्यामध्ये जास्त दिसत नसतील.
तर मित्रांनो, श्रवणने आम्हाला आईस्क्रीमची आता पार्टी दिलेली आहे. आम्ही दादा पण आहे इथे, आम्ही आईस्क्रीम खाते आणि ते मागं दुकान आहे त्यांचा, इकडे हा बघत आहे तो.
तर मित्रांनो, इथे बघू शकता हा सर्वांचा दुकान आहे आणि इथे वडापाव, कटलेस, समोसे असं केलेलं आहे आणि मावशी पण आलेली आहे मदत करण्यासाठी.
तर मित्रांनो, आम्ही आता इथे उसाचा रस प्यायला घेतलेला आहे. इथे खूप गर्दी आहे मागे, असा तरी भेटलेला आहे. तर मित्रांनो, श्रवण संच्या इथे दुकानात आता खूप वेळ थांबलो आणि काय काय खाल्लं, मजा आली खूप थांबून. आता आम्ही चाललेलो आहेत काय काय घेण्यासाठी. आता आम्ही पण आम्हाला काय आवडतं घेऊया. चला जाऊया आता, बघूया. तिथे दुकानं खूपच आहेत, बघूया आता तिथे जे आवडेल ते घेऊ आम्ही. आणि मम्मीला पण काय सामान घ्यायचं आहे, तर बघूया आता काय घेतो आम्ही, तुम्हाला दाखवेनच.
तर मित्रांनो, इथे बघू शकता इथे फुलांचं दुकान आहे. तर मम्मीने इथे फुलझाड घ्यायला लावलेले आहेत शोसाठी.
तर मित्रांनो, सर्व शॉपिंग झालेली आहे आणि मम्मी इथे काय कढई वगैरे काय घेते बघू शकता, काहीतरी घ्यायला लावलेलं आहे. आणि आता सर्व शॉपिंग केलेली आहे तशी. आता मम्मी काय घेते ते घेतल्यानंतर डायरेक्टली बसमध्ये बसून घरी जाऊया.
तर मित्रांनो, आम्ही आता इथे घरी चाललेलो आहेत आणि इथे बसच्या लाईनीला लागलेलो आहेत, खूपच लांब लाईन आहे. तर मित्रांनो, आम्ही आता इथे घरी आलेलो आहेत आणि मी कपडे पण चेंज केलेले आहेत आणि गाड्या भेटतच नव्हत्या, त्यामुळे खूप टाईम झाला. तर पोहोचलेलो आहोत घरी. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.